Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साधा वर्तमान काळ म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स याची दररोज बोलली जाणारी ही जी वाक्य आहे ती इथे बघणार आहोत. मराठीची वाक्य आहे तीच आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे आपण शिकतोय. तर ठीक आहे, तर यातील जे पहिलं वाक्य आहे ते आहे बघा, पुढे जा. पुढे जा हे वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहिणार? जाणे म्हणजे काय तर गो, आणि पुढे म्हणजे अहेड, अहेड, गो अहेड म्हणजे पुढे जा. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, राहू द्या. राहू द्या हे वाक्य आपण कशा पद्धतीने लिहिणार? Let let it be, let it be म्हणजे राहू द्या. पुढचं वाक्य बघूया, आता चला. आता चला हे वाक्य कशा पद्धतीने लिहायचं आहे तर बघा, सॉरी, आत चला आहे म्हणजे गेट इन, आत चला. पुढचं आहे पळून जा. पळून जा हे वाक्य कशा पद्धतीने लिहिणार? रन रन ऑफ किंवा बज ऑफ असंही लिहू शकतो आपण, बज ऑफ, रन ऑफ किंवा बज ऑफ. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट आहे बरोबरीने चला. बरोबरीने चला म्हणजे come come along, come along. ठीक आहे, नेक्स्ट बघा, दरवाजा वाजवा. आता दरवाजा वाजवा, वाजवणे म्हणजे काय? नॉक. वाजवा म्हणजे काय? Knock, K N O C K, knock. आणि काय म्हटले? वाजवा काय तर दरवाजा, knock the door, knock the door. ठीक आहे, लक्षात आलंय. पुढचं बघूया, बाजूला व्हा. बाजूला व्हा हे वाक्य आपण कसं लिहिणार तर बघा, get get aside, get aside म्हणजे बाजूला व्हा. त्यानंतर नेक्स्ट बघा, त्याला सोडून टाका. त्याला सोडून टाका म्हणजे सोडणे म्हणजे काय? Leave, L E A V E, leave it. त्याला म्हटले सोडून टाकणे म्हणजे काय? लिव्ह, आणि त्याला म्हणजे it, leave it.
ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण काही साध्या वर्तमान काळाची म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स याची काही इथे मराठीची वाक्य बघितलेली आहेत आणि ती वाक्य आपण इंग्रजीमध्ये इथे अगदी सोप्या पद्धतीने केलेली आहेत. I hope तुम्हाला नक्की समजली असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.